नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण दक्षिणायन, उत्तरायण ऋतू यांचा मानवी जीवनावर होणारा परिणाम याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हे विश्व विशाल, रहस्यमय आणि कधीकधी सामान्य माणसाला अगम्य वाटते, तरीही ते परिपूर्ण संतुलन आणि सुसंवादात अस्तित्वात आहे. सूर्य, चंद्र आणि ग्रह विश्वात महत्त्वाची भूमिका बजावतात. ते वर्षाच्या वेगवेगळ्या वेळी, वेगवेगळ्या ठिकाणी आणि कोनात हालचाल करतात आणि एकमेकांवर सूक्ष्मपणे परिणाम करतात. पृथ्वी ही मोठ्या विश्वाचा एक भाग असल्याने आणि मानव हा पृथ्वीचा एक भाग असल्याने सूर्य, चंद्र आणि ग्रहांच्या स्थितीचाही मानवावर परिणाम होतो. मानवी शरीर हे विश्वाच्या आरशासारखे काम करत असल्याने दूरवर घडणाऱ्या प्रत्येक खगोलीय घटनेचे मानवी शरीरात सूक्ष्मपणे प्रतिबिंब पडते. बहुतेक लोक स्वतःच्या खऱ्या स्वरूपापासून तुटलेले आहेत. बाह्य जगात होणाऱ्या बदलांची बारकावे आणि त्यांचा स्वतःवर होणारा परिणाम त्यांना लक्षात येत नाही किंवा समजत नाही. या पवित्र भूमीवर फिरणाऱ्या भारतातील ज्ञानी आणि प्राचीन लोकांनी सूर्य आणि त्याच्या विविध स्थानांचा बारकाईने अभ्यास केला. त्यांना आढळले की सूर्योदय 6 महिने हळूहळू एका दिशेने सरकतो आणि पुढील 6 महिने त्याच मार्गाने परत येतो. तेव्हा या कालखंडाला उत्तरायण आणि दक्षिणायन असे नाव दिले. त्यांनी मानवामध्ये होणाऱ्या सूक्ष्म बदलांचा सूर्याच्या स्थानांमधील बदलांशी संबंध जोडला. म्हणूनच संत आणि ऋषींनी आपापल्या एका विशिष्ट पद्धतीने जगण्याचा, आनंद करण्याचा आणि जेवण करण्याचा सल्ला दिला. योग संस्कृतीत जून महिन्यात येणारा उन्हाळी संक्रांती दक्षिणायनची सुरुवात दर्शवतो. म्हणजे पृथ्वीच्या आकाशात सूर्य ग्रहाच्या उत्तर गोलार्धात दक्षिणेकडे हालचाल करण्यास सुरुवात करतो. त्याचप्रमाणे डिसेंबर महिन्यात येणारा हिवाळी संक्रांती उत्तरायणाची सुरुवात किंवा सूर्याच्या उत्तरेकडील गती दर्शवतो. डिसेंबरमध्ये उत्तरायणच्या सुरुवातीपासून जूनमध्ये दक्षिणायनच्या सुरुवातीपर्यंतचा वर्षाचा अर्धा भाग हा ज्ञानपाद म्हणून ओळखला जातो. दक्षिणायनच्या सुरुवातीपासून उत्तरायणच्या सुरुवातीपर्यंतचा वर्षाचा दुसरा भाग साधनापाद म्हणून ओळखला जातो. साधनेच्या दृष्टीने दक्षिणायन शुद्धीकरणासाठी आहे, उत्तरायण ज्ञानप्राप्तीसाठी आहे.
सूर्याच्या ग्रहांशी असलेल्या संबंधातील बदलांचा लोकांच्या जीवनावर, विशेषतः पृथ्वीचा 18° ते 48° म्हणजे उत्तर अक्षांश दरम्यान राहणाऱ्या लोकांच्या जीवनावर लक्षणीय परिणाम होतो, कारण पृथ्वीचा हा भाग या बदलाचा सर्वाधिक परिणाम करतो. ग्रहावर होणाऱ्या कोणत्याही घटनेपासून मानव वाचू शकत नाही. पर्यावरणाच्या दृष्टीने बोलत नाही कारण तुम्ही ज्याला मी म्हणता तो या ग्रहाचा फक्त एक तुकडा आहे आणि पृथ्वीपेक्षा ग्रहाचा अधिक संवेदनशील आणि खूपच जास्त ग्रहणशील भाग आहे. म्हणून ग्रहावर जे काही घडते ते मानव प्रणालीमध्ये हजारपट जास्त घडेल. ते अनुभवण्यासाठी आणि त्याचा वापर करण्यासाठी थोडी संवेदनशीलता आणि ग्रहणशीलता लागते. बरेच लोक नकळतपणे याचा वापर करत आहेत. त्यांना ते काय करत आहेत हे माहीत नाही. नकळतपणे विशिष्ट दिवशी ते एका विशिष्ट पद्धतीने वागतात. प्रत्येक माणूस त्याच्या आयुष्यात, तो कोणत्याही स्तरावर पोहोचलेला असला तरी, तो महान खेळाडू असो वा कलाकार, संगीतकार असो वा राजकारणी असो वा बुद्धिजीवी असो, तो काहीही असो, काही अज्ञात कारणास्तव विशिष्ट दिवस आणि विशिष्ट वेळी चांगले काम करतो असे दिसते आणि काही अज्ञात कारणास्तव तो दुसऱ्या दिवशी त्याच गोष्टी चांगल्या प्रकारे करत नाही. हे फक्त तुमच्याबद्दल नाही. ग्रह आणि व्यवस्थेची संपूर्ण गतिशीलता तुमच्यावर काम करत आहे. ग्रहाच्या उत्तर गोलार्धात उत्तरायण हा पूर्ततेचा काळ तर दक्षिणायन हा ग्रहणशीलतेचा काळ आहे. त्यांना असेही समजले जाते की जानेवारी ते जून पर्यंतचे पहिले 6 महिने पुरुषी स्वरूपाचे असतात आणि दक्षिणायनचा कालावधी पृथ्वीचा स्त्रीलिंगी टप्पा असतो. पृथ्वीचे तिच्या पुरुषत्वातून स्त्रीलिंगी टप्पा बदलणे साधकासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण आपण 6 महिन्यांच्या साधनेच्या टप्प्यात जात असतो जिथे गतिशीलता चांगली असते. म्हणून उत्तरायण आणि दक्षिणायन मानवी शरीराच्या कार्यावर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडतात. त्यानुसार आध्यात्मिक साधक त्यांच्या क्रियाकलापांचा सूर बदलतात. जेव्हा सूर्य उत्तरेकडे असतो तेव्हा ते एका दिशेने असतात. जेव्हा तो दक्षिणेकडे असतो तेव्हा ते वेगळ्या वेगळ्या दिशेने असतात. दक्षिणेकडे धावताना अनाहत चक्राच्या खाली जे आहे ते खूप सहजपणे शुद्ध केले जाऊ शकते. उत्तरेकडे धावताना अनाहताच्या वर जे आहे ते अधिक सहजपणे कार्य केले जाऊ शकते. जर तुम्ही चक्रांना दोन भिन्न परिमाणे म्हणून पाहिले तर खालचे चक्र मणिपूरक, स्वाधिष्ठान आणि मूलाधार हे शरीर स्थिर, मूळ ठेवण्यास अधिक काळजी घेतात.
हे पृथ्वीचे गुण आहेत. ते तुम्हाला पृथ्वीकडे खेचतात. तुम्ही जितके जास्त या तीन केंद्रांना तुमची ऊर्जा द्याल तितके तुमचे गुण मातीसारखे आणि निसर्गाच्या पकडीत येतील. वरचे गुण विशुद्धी, अग्नी आणि सहस्त्र हे तीन केंद्रे आहेत जे तुम्हाला नेहमीच दूर नेत असतात. जर तुमच्या ऊर्जा या केंद्रांमध्ये प्रबळ झाल्या तर ते तुम्हाला पृथ्वीपासून दूर खेचत असते. ही केंद्रे तुम्हाला दुसऱ्या शक्तीसाठी खुली करतात, ज्याला आपण सामान्यतः ग्रेस म्हणतो. ती तुम्हाला नेहमीच पृथ्वीपासून दूर नेण्याचा प्रयत्न करत असते. म्हणून पहिल्या तीन आणि शेवटच्या तीन दरम्यान पहिले तीन तुम्हाला पृथ्वीकडे खेचत असतात, शेवटचे तीन तुम्हाला पृथ्वीपासून दूर खेचत असतात. अनाहत म्हणजे दोघांमधील संतुलन. मानवी शरीराला जर तीव्रता आणि संवेदनशीलतेच्या एका विशिष्ट पातळीवर आणले तर ते स्वतःच एक विश्व आहे. बाह्य क्षेत्रात घडणारी प्रत्येक गोष्ट सूक्ष्म मार्गाने शरीरात प्रकट होते. ते प्रत्येकासोबत घडत आहे. फक्त बहुतेक लोकांना हे लक्षात येत नाही. परंतु जर एखाद्याला बाह्य हालचालीची जाणीव झाली आणि ती मानवी प्रणालीमध्ये घडणाऱ्या हालचालीशी जुळवून घेतली तर मानवी यंत्रणेची अधिक सुव्यवस्थित आणि उद्देशपूर्ण पुनर्रचना करता येईल. जर तुम्हाला हे मांस आणि हाडांचं शरीर विश्वाच्या शरीराचे स्वरूप आत्मसात करायचे असेल तर उत्तरायण आणि दक्षिणायन या हालचाली समजून घेणे आणि त्यांच्याशी सुसंगत राहणे खूप आवश्यक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.